फक्त कुणबी नोंदी असतील तर त्यांना आरक्षण देण्यापासून कुणी रोखू शकत नाही पण मराठा कुणबी आणि कुणबी मराठा शोध लावून महाराष्ट्रात प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे कुणबी हा वेगळा प्रकार आहे खानदेशी कुणबी काळे कुणबी वराडी कुणबी कोकणी कुणबी तलेरी कुणबी खैरे कुणबी घाटोळे कुणबी हे खरे कुणबी आहेत त्यांचे सर्व रीतीरिवाज वेगवेगळे वे आहेत महाराष्ट्राला कळकळीची विनंती आहे छगन भुजबळांच्या चळवळीत झोपून उतरलो आहोत कोणतरी माणूस उठतो आणि बोलतो तुम्ही त्याला एंटरटेन करताय सरकार सल्लागाराचं मत तरी द्यायचं हे कायद्याचं राज्य आहे जरंगे पाटलांचा हाके यांचा इशारा आताच दहा टक्के दिलेला आरक्षण बोगस आहे आरक्षण हे खिरापत वाटण्याचा आर्थिक उन्नतीचा कार्यक्रम नाही कुणबी नोंदीची श्वेतपत्रिका दाखल करा जरांगेच्या स्टेटमेंटने ओबीसीच्या मनात भीती निर्माण होणार नाही मी जरांगे पाटलांच्या विरोधात नाही बोलत संविधानाने बोलतो जरांगे यांच्या मागणीचा हेतू राजकीय असू शकतो दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढवून काय करणार तुमचे आमदार कमी आहेत का जरांगे काहीही म्हणतात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आरक्षणामुळे निवडणुका होत नाहीत तीन वर्षापासून सुनावणी होत नाही मग राज्य सरकार कोर्टात विनंती करणार आहे का ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे छप्पन्न हजार जागा गेलेल्या आहेत तो काय त्याच्यामध्ये नोंदी आहेत अहो मी काय बोलतोय मगापासून कुणबीची नोंद असेल तर कुणबीला आरक्षण देण्यापासून कोणीच रोखू शकत नाही व्यक्ती कुणबी प्रश्नच नाही बर दोन हजार दोन हजार चारच्या जे आरनुसार जर त्यामध्ये मराठा कुणबी असं लिहिलं असेल ठीक आहे ना मग दोन हजार चारच्या नुसार ते एंटर पण करू शकतात पण तुम्ही करेक्शनच्या माध्यमातून जर सर्टिफिकेट इश्यू करत असाल त्याच्यावर आमच्या हरकती आहेत त्या हरकतीची श्वेतपत्रिका या महाराष्ट्र शासनाने जाहीर करा विषय असा होता धरंगे पाटील साहेब धरंगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार विधानसभे म्हणून उभा करणार आहे तसं ओबीसी म्हणून तुम्ही उभा करा दोनशे अठ्ठ्याऐंशी लागणार दादा आम्हाला आम्हाला रिझर्वेशन वाचवू द्या अगोदर आमची लोकं वेगवेगळ्या ह्याच्यात विखुरलेली आहेत आमची लोकं पोटारती आहेत प्रपंचाचं पडलं आहे त्यांना पोट भरायचं पडलंय माझा नाभिक कधी आमदार केला उभं राहील जाऊ द्या ते राजकीय पुढाऱ्यांनी भेटायला यावं नाही यावं तो विषय नाही आम्ही आता लोक चळवळ या महाराष्ट्रामध्ये काय लोक चळवळ असती ओबीसी काय असतो हे आम्ही इथून कारण आजपर्यंत मर्यादा आम्हाला खूप आम्हाला आम्ही खूप सहन केलं सहनशील आहे आम्ही ओबीसी भटके विमुक्त आणि माझ्या भटके विमुक्त जाती जमातीला सुद्धा माझं आव्हान आहे अजून माझ्या भटके विमुक्तांना हेच माहित नाही की आपण ओबीसी आहोत ओबीसी म्हणलं की बोल तिथे आलो तिदारच येतात भटके विमुक्त पण त्या सत्तावीस पैकीच आहेत केंद्रामध्ये आम्ही ओबीसीचा आहोत राजमध्ये या निवडणुकामध्ये आम्ही ओबीसीच आहोत तिथे काही विजय एन टीला आरक्षण दिले का वेगळं त्यामुळे जरांगे तुम्ही बुद्धिभेद आणि असल्या गोष्टी करायचा प्रयत्न करू नका या लॉजिकली तात्विक घटनात्मक चर्चा करायला मी तुमचं स्वागत करतो मी यायला तयार आहे तुम्ही तुमची टीम पण घेऊन या काय अडचण नाही म्हणालात आत्ता जरा माझे मोठे बांधवासारखे तुम्ही एखादी मोठ्या भावाला फोन करा बैठक घेण्यासाठी चर्चा करण्यासाठी घटना सांगते समतेचं तत्व घटना सांगते सर्वांना समान अधिकार आहे पण हे समान अधिकार अजून आमच्या महाराष्ट्र हजार वर्षाची हे काढायचे ना आपल्याला व्यवस्था बदलायचे ना हे समानतेला यायसाठी काही लोक माग आहेत त्यांना पुढं घेण्यासाठी हे प्रोटेक्टिव्ह प्रोटेक्टिव्ह समतेचं तत्व दिलं गेलं रिझर्वेशन पॉलिसी त्यामुळे जरांकी मोठा भाऊ लहान भाऊ शिवाजी महाराज मावळा म्हणायचे सगळ्यांना ते जाती जातीच्या नावाने बोलवत नव्हते मग शिवाजी महाराजांबरोबर सगळ्या अठरा पकड जाती होत्या त्यावेळी तुम्ही काय करत होता हा जर प्रश्न विचारला शिवाजी महाराजांना सगळ्यात जास्त लढाया कोणाच्या विरोधामध्ये करायला लागल्या ह्याच्यावर स्पेशल एक एपिसोड होईल मोठा जरांगी पाटील दौरा करतायत जिल्हा स्तरावर बैठका चालू अहो माझी आता सलाईन चालू आहे चौथी पाचवी सलाईन आहे मला आता फक्त अजून मला मला मी खडी साखर खाल्ली मी सकाळी तर मला वो मिटिंग झाल्या मी नऊ दहा दिवस माझ्या बांधवांच्या त्या आवाजावर त्यांच्या आक्रोशावर नऊ दिवस आम्हाला पाणी प्यायची सुद्धा दीड दिवस मी पाणीसुद्धा पे घेतलेलं नव्हतं मध्ये अनेक लोकांनी काबाड कष्ट करणाऱ्या लोकांनी घोषणा दिल्या तिथं लोकांचे तांडेच्या तांडे आले गोंधळ घातला तिथं गोंधळ म्हणजे ते गोंधळीने गोंधळ घातला संबळ वाजवला ते जे वातावरण होतं त्या वातावरणावर आज आम्ही एवढे दिवस ते उपोषण करू शकलो आणि महाराष्ट्रापर्यंत आम्ही हा मेसेज देऊ शकलो की बाबा हो आपली फॅक्ट अशी आहे लोकनायक न्यूज